हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये गोड ताईंचे व मैत्रिणीचं मैत्रिणीचे ताईंनो खरंच खूप मनापासून स्वागत आहे. तर व्हिडिओ आहे बुधवारचा. तर बुधवारी स्पेशल असंच जेवण सर्व होतं. तर स्पेशल काय कसं ते ते पण तुम्हाला सांगते. तर दीदी आली होती हॉस्टेलवरून. मग दीदी आली का तुम्हाला माहीतच आहे की स्पेशलच असतं, तिच्या आवडीचं सर्व असतं. तर इथं मी व्हेज पुलाव केला होता. तर व्हेज पुलावची रेसिपी वेगळी शूट केलेली आहे, ती अपलोड पण झालेली आहे. तर इथं मी तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि इथं बघू शकताय मी दवाखान्यात आले होते बुधवारीच, द दवाखान्यामध्ये आले ते सकाळचं आहे. तर बघू शकताय ते थोडंसं शूट केलं, मी बाहेर बसले होते. आणि हे संध्याकाळचं रुटीन आहे. तर दीदी येणार होती, तर मी भाज्या वगैरे त्यांनी सर्व आणून दिल्या होत्या. तर मस्त अशी मटर पनीरची भाजी, व्हेज पुलाव आणि मस्त असं कोशिंबीर आणि लो मस्त असं दही वगैरे होतं. मस्त असं व्हिडिओ शूट केलेला आहे. नक्की रेसिपीचा व्हिडिओ पण बघा आणि व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. तर हे बासमती तांदूळ आणले होते अर्धा किलो. तर अर्धा किलो तांदूळ भाज्या पण मी सर्व टाकल्या. तर भरपूर अशा भाज्या तर अंदाजाने टाकल्या. तर इथं ना मॅगी शिजत आहे. आर्यला मॅगी खायची होती तर त्याला मॅगी बनवली होती. हे पनीर बघू शकताय, पनीर आणलं होतं. तर आता मी इथं मस्त अशी आजचं रेसिपी झाली होती. मस्त असा आपला ब्लॉग केला होता, जास्त काय मोठा नाही केला, छोटाच केला, पण छान असा आजचा स्वयंपाकही झाला होता. आता इथे मी आता स्वयंपाक करून घेत आहे. ताईंना व्हिडिओ थोडा लेटच येत आहे आज. व्हिडिओ तुम्हाला आज थोडा लेट येईल, त्यासाठी क्षमा असावी. का झालं असं की पाहुणे आले होते. ते दीदीची बॅग दाखवतो तुम्हाला, ही बॅग आणि ती बॅग, तर दोन बॅगी आहेत. आणि ते बघू शकता इथं पनीरचा मसाला काढलेला आहे, कांदा, टॅमॅटो, अद्रक लसूण पेस्ट टाकली, भाजून घेतलाय, तेजपत्ता टाकला याच्यामध्ये आणि दोन हिरव्या मिरच्या टाकल्यात आणि मग आता वाटून घेणार आहे. आणि इथं पनीर मसाला आणि इथं मी व्हेज पुलाव आता बनवत आहे. तांदूळ धुवून ठेवलेले आहेत. हे सर्व भाज्या घेतलेल्या आहेत, फ्लावर, वाटाणा, बटाटा, पनीर आणि काजू, मनुके. परत भाज्यामध्ये आता विसरले बघा, कांदा, मिरची, अद्रक लसूण पेस्ट, टॅमॅटो, तर इथं गाजर, फ्लावर, वाटाणा, बटाटा, शिमला मिरची, फरसबी अशा भाज्या घेतलेल्या आहेत सर्व बघा. हे बघा, ही फरसबी आपल्या आवडीनुसार आपल्याला भाज्या टाकायच्या आहेत. तर शिमला मिरची पण आहे ताई याच्यामध्ये, एक का दोन मी टाकल्या, त्याच्यामध्ये जास्त नाही टाकली. आणि काजू पण आपल्याला छान असे तळून घ्यायचे आपल्या आवडीनुसार.
घालू पण शकता किंवा नाही घातलं तरी हरकत नाही. आणि आपल्या मसाले वगैरे जास्त काय टाकायचे नाही, कारण आपल्याला हा व्हेज पुलाव व्हाईट कलरचा करायचा आहे. तर कलर वगैरे किंवा मसाले वगैरे पण नाही टाकायचे. तुम्ही नक्की असं करून बघा, खूप छान लागतो. आणि नंतर मी ना ह्याच्यामध्ये तूपही घातलेलं आहे तीन ते चार चम्मच. तर इथं जिरे घातले तेलामध्ये, तर तेजपत्ता, दालचिनी आणि काजू आणि मनुके घातले. छान असे परतून घ्यायचे. तर उभा कापलेला कांदा टाकलेला आहे, दोन कांदे उभे मोठे असे कापून घेतले पातळ. तर छान लाल झाले का त्यामध्ये मिरच्या घालायच्या, सॉरी लाल करता वेळेसच हिरव्या मिरच्या उभ्या कापून घातल्या. तुम्ही अद्रक लसूण हिरवी मिरचीची पेस्ट करूनही घालू शकता. तर मी इथं मी कापून घातल्या आहे फक्त. आणि मस्त असं लाल करून घ्यायचं. त्याच्यामध्ये नंतर मी टमॅटो घातला. टमॅटो ऑप्शनल आहे, तुम्ही टमॅटो नाही घातलं तरी पण काय हरकत नाही. तर मी इथं टमॅटो घातला होता. आणि जास्त टमॅटो गाळ नाही करायचा, कारण मग काय होतं आपल्या पुलावचा जो रंग आहे तो थोडासा पिंकिश असा येतो. तर टमॅटो म्हणून मी एकच घातला आणि जास्त गाळ पण नाही केला. आणि याच्यामध्ये बघू शकता आता टमॅटो घालते, छान असं लाल रंगावर कांदा करून घेतलेला आहे. हे बघा अद्रक लसूण पेस्ट घातली आणि टमॅटो पण लगेच घातला. तर फक्त मिक्स करून घेतला, लगेच याच्यामध्ये सर्व भाज्या घातल्या, भाज्या परतून घेतल्या. पहिला बटाटा घातला, बटाटा थोडासा कच्चेपणा काढून घेतला बटाट्याचा, कारण काय होतं बासमती तांदूळ भिजत पण घालतो आपण आणि शिजायला वेळ पण लागत नाही. आणि गरम पाणी घातल्यामुळं तर भाज्या आपल्याला कच्च्या राहण्याच्या शक्यता असतात, त्याच्यामुळं मी ना भाज्या वगैरे परतून घेते थोड्याशा. आणि तुम्ही पण परतूनच घ्या, ते टेस्ट पण पुलावाला छान लागते आणि पटकन शिजतात पण आपल्या तांदळासोबतच म्हणजे भातासोबत. तर इथं बटाटा थोडासा परतून घेतला आहे, झाकण ठेवून थोडासा परतून घेतला. आता सर्व ह्याच्यामध्ये भाजी घालायची आपल्याला, फ्लावर वगैरे सर्व जे भाज्या त्या कापून धुवून घेतल्यात पाणी वगैरे निथळून. तर मस्त असं मी परतून घेणार आहे आणि मीठ टाकणार आहे. जे आपण भातासाठी मीठ घातलेलं आहे तेच टाकणार आहे. मस्त असा तुम्हाला डिटेलमध्ये रेसिपी बघायची असेल ना ह्याची, तर तुम्ही मी काल अपलोड केला आहे व्हेज पुलाव रेसिपीचा व्हिडिओ, तर नक्की जाऊन बघा, शॉर्टमध्ये पण टाकलेला आहे. आणि ताईंनो दीदी आली होती, तर दीदीचं सर्व आवडीचंच करावं लागतं. तर सुट्टी तर नाही, दोन दिवस आहे तिला सुट्टी गणपतीची, तर सुट्टी नाही आहे, फक्त गणपती येणार त्या दिवशी सुट्टी आहे. बघू आता कधी जाते. तर तिची पण तब्येत ठीक नव्हती, त्याच्यामुळं तिला मी दवाखान्यात पण घेऊन गेले, तर तिकडचा पण व्हिडिओ शूट नाही केला. आणि आज सांगते, आज व्हिडिओ शूट म्हणजे व्हिडिओ बनवायला मला उशीर का झाला, कारण मा माझी पण सकाळपासून तब्येत ठीक नव्हती, पोट खूप दुखत होतं. मग दीदीने सर्व काम वगैरे केलं, मग मी फक्त आता म्हणले स्वयंपाक करावा. तेवढ्यात आले पाहुणे. पाहुणे कोण तर आत्तू वगैरे आले ते आमच्या गावावरून, आत्तू मामा. आणि मग स्वयंपाक म्हणले चला, मग सर्वांनाच केला स्वयंपाक. तर काय गडबडीत करू, त्यांना पण निघायची लगेच घाई होती. तर मग मी करणार होते सोयाबीनचा भात, तर सोयाबीनचा भात केला. रेसिपी <laughs> म्हणजे काय शूट शूट नाही केलं मी. आत्तूचा पण व्हिडिओ शूट करायचा होता, लास्ट टाईम पण बोललेले, कारण विसरले. आत्ता पण बघा आत्तू गेल्यावरती मग शूट केला. तर आत्तूचा मामांचा पण व्हिडिओ शूट करणार होते, विसरून गेले, गेल्यावर लक्षात आलं आणि मग काही शूट नाही केलं मी. मग आत्ता मी ते गेल्या होती, साडेतीन वाजलेले आहे. साडेतीन वाजता व्हिडिओ एडिटिंगला घेतलेला आहे, तिथून पुढं आता पोस्ट करणार आहे. त्यासाठी ताईंना क्षमा असावी, आज व्हिडिओ थोडा लेट येणार आहे. काहीशा का याच हेच कारण होतं, पाहुणे आले ते व्हिडिओ आणि मी व्हिडिओ पण नव्हता बनवला. मग पहिला स्वयंपाक वगैरे करून घेतला, जेवले सर्व आम्ही, जेवलो सर्व. यांचा तर उपवास आहे शुक्रवार असल्यामुळं. मग खिचडी वगैरे पण केली, साबुदाणा खिचडी केली आणि मस्त असा सोयाबीनचा भात केला. तर आत्तूने आणला आहे गावावरून, तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये दिसेनच, मी आज शूट करेन तो व्हिडिओ. तर आत्तूने गावावरून आणलेलं आहे लोणचं, मसाला आणि उडदाचे पापड आणि सांडगे आणलेले आहेत. तर ते आता मी शूट काहीच नाही केलं, संध्याकाळी शूट करेन, तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर पापड पापड वगैरे तुम्ही म्हणता ताई एवढे पापड म्हणता, तर नाही आतून आणलेलं भरपूर, पण आम्ही ते जेवायला बसलो. व्हेज सॉरी सोयाबीनचा भात केला होता, मग पापड तेच पापड मी तळले, तर सगळ्यांनी दोन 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 खाल्ले. आणि आता आहेत तरी बघितलं नाही, पिशवीमध्ये असतील चार पाच पापड असे. सांडगे आहेत, लोणचं आहे, तुम्हाला दाखवते. आणि मस्त असं मग आत्तूला गेले, आत्तू लगेच मी बोलले राहा, पण ते गेले लगेच, कारण की आमच्या इथं कशा आता घरं वगैरे तुटणार आहेत, तर ते यावं लागतात, कामं असतात त्याच्यामुळे यावं लागतात. तर त्यासाठी ते आले होते उभे बस लगेच सकाळी आले ते वाटतं, मग आम्हाला पण माहीत नाही. इथं आले आणि लगेच मग निघाले, तर मी मीच थांबवलं, मग जेवून जा म्हणले, मग थांबले आणि मग जेवण वगैरे दिलं, गेले लगेच. तर मग त्यांना मी ना व्हिडिओ शूट करायचे विसरले ताईंना. आत्तूला साडी दिली, कारण की त्यांची माहेरची साडी, तर हे त्यांचं माहेरच आहे. मग रक्षाबंधनला पण आले नव्हते, रक्षाबंधनला आले मी देते, मग ते रक्षाबंधनला आले नव्हते. दररोज रक्षाबंधनला लेटच येतात, यावेळेसच येतात. मग मी दिली त्यांना साडी दिली. आता नव्हते घेत ते, म्हणले नको, तर म्हणले राहू द्या, घ्या तुमची माहेरची साडी म्हणून घ्या. तर मग घेतली त्यांनी आणि मग गेले. तर असं निघाले, पण ते गेले म्हणजे ते गेल्याच्या नंतर मी व्हिडिओ एडिटिंग केलेलं आहे. तर इथं बघू शकता तूप इथं घातलेलं आहे मी, तीन ते चार चमच घातलं, पण मला फोन पकडून जमत नव्हतं त्यातून काढणं पण, तर मी एकच चमच दाखवलेला आहे. आणि इथं भाजी एक साईडला भाजी करत आहे, मस्त अशी मटर पनीरची भाजी. हे वाटाणे पहिले शिजून घेतले मी, धुवून शिजून घेतले पाण्यामध्ये आणि नंतर काढून घेतले. म्हणजे कसं वाटाणे ना शिजायला वेळ लागत नाही. आणि मस्त अशी भाजी केली होती. चला तर व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा, भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओ आणि रेसिपीसोबत. तोपर्यंत व्हिडिओ बघत राहा.